गुढीपाडवा, ज्याला मराठी नववर्ष म्हणूनही ओळखले जाते, तो चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो. गुढीपाडवा 2025 साठी शुभ मुहूर्त. गुढीपाडव्याच्या वेळा ह्या हिंदू पंचांगच्या आधारे ठरवल्या जातात. यावर्षी प्रतिपदा तिथीची सुरुवात 29 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 4 वाजून 27 मिनिटांनी होत आहे. प्रतिपदा तिथीची समाप्ती 30 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी होत आहे. गुढी उभारण्यासाठी सर्वोत्तम वेळ 30 मार्च 2025 वार रविवार, सकाळी सूर्योदय ते दुपारी 12 वाजून 49 मिनिटाच्या आतच गुढी उभारावी. वेळेत विधी आणि प्रार्थना करणे गरजेचे आहे. यातून ईशा आशीर्वाद मिळतो. इष्टदेवी, देवता, स्वर्गीय देवता यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी मुहूर्त वेळा अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. गुढीचे प्रतीक काय आहे? गुढी हे हिंदू संस्कृतीतील एक शक्तिशाली प्रतीक आहे. विजय विजयाच्या ध्वजासारखे प्रतिकूलतेवर विजय दर्शवते. समृद्धी वरच्या दिशेने निर्देशित केलेले भांडे आणि काठी सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात आणि वाईटापासून दूर ठेवतात असे मानले जाते. आध्यात्मिक नूतनीकरण कडुलिंबाची पाने आणि गूळ, साखर हे जीवनातील शुद्धीकरण आणि गोडवा यांचे प्रतीक आहेत. ज्योतिषशास्त्रीय महत्त्व गुढीपाडवा हा वसंत ऋतूतील विषुववृत्तात साजरा केला जातो, जेव्हा दिवस आणि रात्र जवळजवळ समान असतात. ज्योतिषशास्त्रानुसार हा काळ संतुलन आणि सुसंवाद दर्शवितो, जो नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी आदर्श बनवतो.
गुढीपाडवा हा सण अनेक कारणांसाठी साजरा केला जातो. त्यांपैकी काही प्रमुख कारणे खालीलप्रमाणे आहेत. नवीन वर्षाची सुरुवात. हिंदू पंचांगानुसार गुढीपाडवा हा चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी येतो आणि तो नवीन वर्षाची सुरुवात मानला जातो. या दिवशी निसर्गात बदल होतात, नवीन पालवी फुटते आणि वातावरणात एक नवचैतन्य निर्माण होते. ब्रह्मदेवाची सृष्टी निर्मिती. पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली, म्हणून हा दिवस सृष्टीच्या निर्मितीचा दिवस म्हणून साजरा केला जातो.
शालिवाहन शक. सम्राट शालिवाहनाने याच दिवशी शालिवाहन शक सुरू केले, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व आहे. नवीन मराठी कालगणना सुरू झाली. श्रीरामांचा विजय. प्रभू श्रीरामाने रावणावर विजय मिळवून अयोध्येत परतले, त्या दिवसाच्या स्मरणार्थ गुढीपाडवा साजरा केला जातो. सर्व जनतेला आनंद झाला होता. विजय आणि समृद्धीचे प्रतीक. गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे हा दिवस नवीन आशा आणि उत्साहाने साजरा केला जातो. गुढीपाडवा हा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी लोक घरासमोर गुढी उभारतात, नवीन कपडे घालतात, गोडधोड जेवण बनवतात आणि एकमेकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात.
गुढी कशी तयार करा? एक सरळ बांबू किंवा कोणत्याही झाडाची काठी घ्या. शहरात पाईपही वापरू शकता. 2. गाठी, साखरेचा पाक करून तयार केलेला पदार्थ, कडुलिंब आणि आंब्याची पाने घ्या. आणि ती घेतलेल्या काठीला घट्ट बांधून घ्या. यात फुलांचा हारही सोबत घेऊ शकता. 3. वरील वस्तू बरोबरच काठीच्या टोकाला सोनेरी किनार असलेला पिवळा, हिरवा, नारंगी, लाल असा कोणताही एक नवा कपडा घेऊन बांधून किंवा गुंडाळून घ्या. 4. कपडा व फुलांचा हार. कडुनिंबाची पाने, आंब्याची पाने लावलेल्या टोकाच्या वर चांदीचे किंवा तांब्याचे भांडे ठेवावे. गुढी पूर्णपणे तयार झाल्यावर ती घराच्या प्रवेशद्वारासमोर किंवा खिडकीवर किंवा घराच्या ज्या ठिकाणी जागा असेल तेथे ती उभारावी. शक्यतो उभ्या असलेल्या माणसाच्या डोक्याच्या वर गुढी राहील याची काळजी घ्यावी, त्याच प्रकारे ठेवावी.